नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आहे पंचेचाळीस दिवसात पंधराशे पक्षामध्ये तीस हजार रुपये कमवण्याचा दुसरा दिवस. तर आपले तुम्ही पक्षी बघू शकता. तर दुस-, दोन दिवसाचे पक्षी झाले आज. तर पक्ष्यांना आपण <clears throat> हे पाणी ठेवलेलं आहे आणि फीड पण ठेवलेलं आहे. आणि आज आपल्याला जागा वाढायची आहे, पाणी भरायचं आहे, फीड पण त्या भांड्यामध्ये टाकायचे आणि भांडे पण वाढवायचे तर आणि त्यांना कोळसा पण ठेवायचा आहे याच्यामध्ये डब्यामध्ये उष्णतेसाठी. बघू शकता साईडने पक्षी पूर्ण बसायला लागलाय, कारण थंडीचा टाइम चालू झालाय, त्याच्यामुळं पक्षी असा बसायला लागलाय. अशा पद्धतीने बघू शकता. तर आज आपल्याला चार ते पाच कामं करायचे, म्हणजे पाणी भरायचंय, एक, अं, पाणी भरायचंय, अं, दुसरं म्हणजे आपल्याला फीड टाकायचंय, तिसरं आपल्याला जागा वाढायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं भरपूर काम आहे आणि परत कोळसा पण पेटवायचा आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ, मी तुम्हाला कसं कसं काम करतो ते तुम्हाला मी दाखवतो. पक्षी असे व्यवस्थित एकदम व्यवस्थित प-, पांगून बसला पाहिजे यासाठी उष्णता करणार आहे ते पण दाखवतो. तर सुरू करूयात व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आपण पाण्याची भांडी बाहेर काढणार आहे.
तर अशा पद्धतीने बघू शकता की आपण जागा वाढवलेली आहे आणि पक्षी एकदम व्यवस्थित आहे. जागा वाढवली, आता फक्त भांडे सारखे लावायचे, पाणी ठेवायचं आणि कोळसा ठेवायचा, म्हणजेच उष्णता निर्माण करायला डबे ठेवायचे. तर तुम्ही बघत राहा.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण पाण्याचे भांडे आणि खाद्याचे भांडे पांगून ठेवले. तर खाद्याची भांड्याची लाईन ती झाली, तशी सरळ लाईन आणि अशी एक सरळ लाईन, अशी भरपूर प्रमाणात भांडे ठेवणार आहे. आज जेवढे आपल्याकडे उपलब्ध आहे तेवढे ठेवणार आहे आणि उद्या जे आपण आणणार आहे आपल्याकडे शिल्लक मध्ये जेवढे आहेत ते आपण उद्या भरपूर प्रमाणात भांडे ठेवणार आहे पक्ष्यांना खाद खाद्यासाठी. तर आता पाण्याचे जे भांडे आहेत ते आपण पाण्याची लाईन ठेवतो. बघा हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, आपण पक्ष्यांना ही मेडिसिन देतोय दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी. हे दोन दिवसासाठी ते तीन दिवसासाठी वापरलं जातं. त्याचं नाव आहे एक्स्ट्रा जी म्हणून. ते आपण तीन दिवस देणार आहे, आज देणार आहे, एक उद्या देणार आहे आणि एक परवा दिवशी, असे तीन दिवस आपण हे औषध देणार आहे. तर बघू शकता तुम्ही पाणी भरायचं ते अशा प्रकारे भांडे आहेत, आपण हे लावून घेतोय. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये आपण कोळसा आणलेला आहे. तर कोळसा बघू शकता याच्यात, तर उष्णता निर्माण व्हावी यासाठी आपण कोळसा ठेवणार आहे पक्ष्यांना. तर पक्षी एकदम पांगून बसावे म्हणून. तर मित्रांनो बघू शकता आपण खाद्य पण टाकून घेतोय.
तर अशा पद्धतीने बघू शकता आपले सर्व काम यामध्ये झालेले. तर मित्रांनो, आपण पूर्ण काम केलं शेडचं, पूर्ण काम केलेलं आहे. तर या बघू शकता तुम्ही, आपण खाद्य टाकलं, पाणी भरलेलं आहे. परत त्यांना उष्णता निर्माण व्हावी यासाठी कोळसे पेटवलेले आहेत, डब्याने कोळसे ठेवले आहेत. बघू साईडचे बारदाने पण बघू शकता तुम्ही की पूर्ण पॅक केले, ह्या साईडचे पण पॅक केलंय पूर्ण. आणि जे सकाळी आपण तर सकाळी आपण पेपर जे आहेत ते काढले होते, त्याचा व्हिडिओ आपण टाकला नाही, पण सकाळी पेपर काढून घेतले, जागा वाढून दिली, पाण्याचे भांडे भरले, एक्स्ट्रा जी वापरले आज औषध मेडिसिन खाद्य वगैरे टाकले. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, subscribe करा. धन्यवाद.